मराठा समाजाला खरोखरच आरक्षण मिळणार काय या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. <clears throat> सध्या राज्य शासन असं सांगते की मराठा समाजाला कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता दहा टक्के एस सी बी सी आरक्षण दिलेलं आहे आणि त्यामुळं समाजाला याचा फायदा होत आहे असं राज्य सरकारनं सांगितलेलं आहे. मूलतः मराठा समाजाला आरक्षण हे निवडणुकीच्या तोंडावर दिलेलं आहे, आजपर्यंतचा तो इतिहास आहे. <clears throat> पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना नारायण राणे समितीच्या माध्यमातून दोन हजार चौदाला अगदी निवडणूक काही महिन्यावर आली त्यावेळेस आरक्षण दिलं, पन्नास टक्केच्या वरचं सोळा टक्के एस सी बी सी दिलं. दोन हजार अठराला एकोणीसची निवडणूक जवळ आली म्हणून <clears throat> Devendra Fadnavis साहेब मुख्यमंत्री असताना पन्नास टक्केच्या वरचं <clears throat> बारा आणि तेरा टक्के S C B C S C B C आरक्षण दिलं. आणि आता <clears throat> Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री असताना पन्नास टक्केच्या वरचं म्हणजे आता लोकसभेची निवडणूक जवळ जवळ आली असताना आणि विधानसभेची निवडणूक तोंडावर असताना या ठिकाणी दहा टक्के एस सी बी सी आरक्षण दिलं. पहिल्यांदा सोळा दिलं, नंतर सोळाचं पुन्हा बारा तेरा टक्के झालं ना आता ते दहा टक्के झालेलं आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर दिलेलं आहे. म्हणजे राज्यकर्त्यांना मराठा समाजाची चिंता आहे का? तर नाही. ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो त्यांना अजिबात चिंता नाही. त्यांना चिंता त्यांच्या करिअरची आहे. यांच्या अनेक पिढ्या आपण पोस आपण सांभाळलेल्या आहेत. त्यांच्या पंजोबाला आपण मुख्यमंत्री, मंत्री किंवा आमदार केलं, आजोबांनाही आपण आमदार केलं, वडिलांनाही केलं आणि आता मुलंही आपण झेलत आहोत. आणि आपल्याकडं आपल्या सात पिढ्या मातीत गेल्यात, अजूनही घरी कुठं पीठ आहे तर कुठं मीठ नाही, इतकी वाईट अवस्था आपलीकडे आहे. आपल्याला मुलाच्या म्हणजे मुलाची फीस भरायची म्हणलं ते प प्रश्न आहे, मुलाला कुठल्या चांगल्या शाळेत घालायचं म्हणजे प्रश्न आहे, मुलाला एखाद्या कोर्सला ॲडमिशन द्यायचं तरी प्रश्न आहे पैशाचा, स अनेक संकट आहेत. आणि मग हे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले आहेत. ते नुसते हे मुलंच नाही तर यांच्या दहा पिढ्यांनी जरी बसून खाल्लं तर एवढी संपत्ती ही सत्ताधारी आणि विरोधी सर्वच राजकीय लोकांकडं आहे. अपवाद असेल थोडंफार, परंतु मॅक्झिमम आहे. मग खरा प्रश्न निर्माण होतो की गरीब मराठा समाजाचं काय? कोण वाली आहे गरीब मराठा समाजाला? ते मराठा समाजाच्या घरी येतात कधी निवडणुका जवळ आल्या, अगदी शेतात येतात, कार्यक्रमाला येतात किंवा निवडणुका तोंडावर आल्या तर एरवी ते भेटायलाही तयार नसतात. साहेब कुठे मुंबईला, साहेब कुठे दिल्लीला, साहेब कुठे दौऱ्यावर, साहेब हवेतच असतात. मग असं असताना सामान्य मराठा समाजानं स्वतःच्या स्वार्थासाठी, मुलाबाला मुलाबाळांच्या भविष्यासाठी एकत्र का येऊ नये? आपण तर राजकीय पक्षाला तर स्वातंत्र्यापासून आपण निवडूनच दिलेलं आहे ना. मग ते काँग्रेस असेल, भाजप असेल किंवा अजून इतर कोणी असेल, निव निवडून दिलेलंच आहे ना. मग आता ही अशी वेळ आहे की सर्वांनी मिळून हे आपल्या भविष्यासाठीचा विचार केला पाहिजे आणि आपलं भविष्य जे उज्ज्वल करतील त्याच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. मग ते कोणी असो, सत्ताधाऱ्यांनी दिलं तर सत्ताधाऱ्याच्या पाठीमागं, त्यांनी नाही दिलं विरोधक म्हणले आम्ही द्यायला तयार, विरोधकाच्या पाठीमागं. हे दोन्ही नाही म्हणले, जरांगे पाटीलांनी सांगितलं की हे लोक उभा करायचे, ते दगड बी असो त्यांना मतदान करायचं. म्हणजे असं जर केलं तर मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं. आणि आरक्षण पन्नास टक्केच्या आत असावं हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे, केंद्र सरकारनं सांगितलं आहे किंवा अनेक निश निवाड्यातूनही ते समोर आलेलं आहे. मग असं असताना मराठा समाजाला फक्त मृगजळ दाखवायचं आणि निवडणुका पार पाडायच्या, हे किती दिवस चालणार आहे? आणि आता तर सरकारनं स्पष्ट सांगितलेलं आहे की मराठा समाजाला आम्ही ते दिलेलं आहे आणि त्यासाठी बोलायला वीस ते पंचवीस जण या ठिकाणी सोडलेले आहेत. म्हणजे ते सांगणार की आम्ही काय दिलं, तर काहीही हाती लागलेलं नाही. मराठा समाजाच्या काहीच हाती लागले नाही. जे काय आहे ते कागदी घोडे नाचवण्याचा प्रकार आहे. फार काय असं फार मोठं काही विकास झाला आहे किंवा काही दिलं असं अजिबात समजण्याचं कारण नाही. आणि फक्त आपण सरकारला दोष देतो असं नाही, विरोधी पक्षसुद्धा तेवढेच जबाबदार आहेत जेवढे सत्ताधारी आहेत. त्यामुळं या दोघांनी मिळून मराठा समाजाचा कार्यक्रम लावलेला आहे. आणि मराठा समाजाला आरक्षण मिळेल का? तर होय, मिळेल, जरूर मिळेल. पण केव्हा मिळेल? जेव्हा सरकारनं राज्यघटना समोर ठेवून, सर्व समाज घटक समोर ठेवून असा निर्णय घेतला तर ते मिळू शकतं. आणि साधं सोपं गणित आहे ते, एखाद्या राक्षसाचा जीव त्या पोपटात असतो तर तो पोपट मारावा लागतो. तसं या राज्यकर्त्यांचा जीव हा मतदानामध्ये आहे आणि म्हणून योग्य माणसाला मतदान दिलं तरच ते आपलं आरक्षण साध्य होणार आहे. इकडं आवई उठवली जाते, भुजबळ आणि कंपनी असं म्हणतात की ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. मग संपलेलं आहे तर तुम्ही ओरडता कशाला? पण ते म्हणतात की मराठा आठ ते बारा टक्के आहे, मग अर्धा तर आरक्षणात गेलेला आहे, मग अर्ध्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेमच काय? म्हणजे सांगायचं तात्पर्य एकच आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं. जसं लोकसभेत मतदान झालं एक गठ्ठा, आता ती विरोधकाला पडले, आता सत्ताधाऱ्यांना द्यायचं नाही आणि विरोधकाला द्यायचं नाही, तर ते फक्त जरांगे पाटील सांगतील त्या माणसाला जर दिलं तर निश्चित मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं. अन्यथा एरे माझ्या मागल्या हे वेळ दिवस काढून नेतील, आणखी योजना आणतील लोकांना. आणि आपल्याला एक सवय आहे, कोणतं विसरायची सवय आहे. काल काय झालं ते विसरतो, वर्षाखाली काय झालं ते विसरतो, आणि मग ते नवीन फॅड आणतात. बदलापूरची घटना या ठिकाणी दाबण्यासाठी दुसरं प्रकरण समोर आणलं जातं, म्हणून हे आणखी काही षडयंत्र करतील, परंतु आपण जरांगे पाटलाच्या पाठीशी ठाम राहा. मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हा मॅनेज न होणारा नेता स्वस्थ बसणार नाही.